सिनेमा पूर्ण बनून तयार असूनही बरेच दिवस नाव ठरत नव्हतं आणि अखेर जेव्हा ठरलं तेव्हा ते Teri Baaton Mein Aisa Uljha Jiya एवढं मोठं लांब ठेवलं गेलं. नव्वदच्या दशकात असे मोठ्याल्या सिनेमांचे टायटल्स अखेरचे ऐकले होते. असो, मग ट्रेलर बघून काहीतरी वेगळा विषय सादर केल्याचे लक्षात आल्याने उत्सुकता होती, पण नवोदित लेखक दिग्दर्शक जोडी असल्याने हा वेगळा विषय झेपेल की नाही याची शंका सुद्धा होती. मग अखेरीस काय झाले बोलूयात त्याबद्दल. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनल आणि आज मी रिव्ह्यू करणार आहे Teri Baaton Mein Aisa Uljha Jiya या सिनेमाचा. मित्रांनो, अमित जोशी आणि आराधना साह ही ती नवोदित लेखक दिग्दर्शक जोडी आहे ज्यांनी या सिनेमाद्वारे पदार्पण केलंय. कथा काहीशी हटके आहे. उर्मिला या स्वतःच्या मावशीच्या म्हणजे डिंपल कपाडिया च्या एका जागतिक दर्जाच्या रोबोटिक तंत्रज्ञान विकसित करणाऱ्या कंपनीत स्वतः रोबोटिक इंजिनियर असलेला आहे आर्यन म्हणजे शाहिद कपूर. तर या आर्यनच्या घरची मंडळी अनेक वर्षांपासून त्याच्या लग्नासाठी प्रयत्नशील आहेत, पण ते काही ठरत नसतं. कंपनीच्या कामानिमित्त आर्यन जेव्हा मावशीच्या म्हणजे उर्मिलाच्या अमेरिकेतील ऑफिसमध्ये भेट देतो तेव्हा त्याची भेट होते तिथे सिफ्राशी, जी भूमिका क्रिती सॅनॉननी केली. तर सिफ्रा एक रोबोट असते, पण हे सत्य आर्यनला माहीत नसते आणि आर्यन सिफ्राच्या प्रेमात पडतो. खरं काय ते कळल्यावरही आर्यनच्या मनातून सिफ्राचे विचार काही जात नसतात आणि अखेरीस तो उर्मिला मावशीला सिफ्राला टेस्टिंगसाठी म्हणून भारतात पाठवायची विनंती करतो. उर्मिलाला आर्यनचे सिफ्राबद्दलचे प्रेम माहीत असते, पण ते इतके सिरियस आहे याची कल्पना न आल्याने ती सिफ्राला भारतात पाठवते, म्हणजे रोबोटला भारतात पाठवते. अखेरीस आर्यन सिफ्राला स्वतःच्या घरी आणतो आणि मी हिच्याशीच लग्न करणार असं घरच्यांसमोर जाहीर करतो. अर्थातच आर्यन सिफ्रा ही रोबोट आहे हे सत्य घरच्यांपासून लपवतो. उर्मिला आर्यनला असे न करण्याविषयी खूप विनंती करते, पण तो काही केल्या ऐकत नसतो. मग पुढे काय होते हे कथानक. मित्रांनो, अमित जोशी आणि आराधना साह यांच्या कथेत नाविन्य जरूर आहे, पण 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 ते नाविन्य प्रेक्षकांना पटवून देण्यात ही जोडी कमी पडली. मुळात आर्यनचे रोबोटच्या प्रेमात पडणं हेच मुळात कन्व्हिन्सिंग वाटत नाही. स्वतः एक रोबोटिक इंजिनियर असूनही पुढे जाऊन तिच्याशी लग्न करण्याचा त्याचा अट्टहास हा सुद्धा अजिबात पटत नाही. पटकथेत एका पॉइंट नंतर रिपिटेटिव्हनेस म्हणजे तोच तोचपणाच यायला लागतो. सीन्स सुद्धा बरेचसे रिपिटेटिव्ह वाटायला लागतात.
खरं तर इतका इनोव्हेटिव्ह विषयाला एक धमाल करमणूक प्रधान रीतीने सादर करता आले असते, पण अगदीच बोटावर मोजता येतील इतके प्रसंग सोडले तर फारशी करमणूक होत नाही, तो लॉफ्टर निर्माण होत नाही, ते दिलखुलास हसवणारे सीन्स नसल्याने निराशा होते. पटकथेत काही प्रसंगांमध्ये काही टेक्निकल गोष्टींचा वापर केला गेला आहे. शहरी भागातील खास करून ठराविक प्रेक्षक जर वगळला तर अशा प्रकारचा विषय आणि त्याला दिलेली ही टेक्निकल ट्रीटमेंट इतर सामान्य प्रेक्षकांच्या डोक्यावर जाण्याची शक्यता मला इथे जास्त वाटते. बरं, ज्यांना या सर्व टेक्निकल टर्म्स कळतात अशा प्रेक्षकांना सुद्धा पडद्यावर जे काही घडतंय त्यावर विश्वास ठेवणे अवघड जाईल असं मला शक्यता जास्त वाटते. मुळात लिखाणात बऱ्याच त्रुटी असल्याने दिग्दर्शनातही त्या झाकण्यात या जोडीला, म्हणजे अमित आणि आराधनाची जोडी आहे, त्यांनीच दिग्दर्शन केले, ही जोडी तिथेही कमी पडली आहे. चित्रपटाची गाणी अर्थपूर्ण आहेत, संगीत श्रवणीय आहे, तरुणाईला नक्कीच आवडेल असं संगीत तनिष्क बागची, मित्राज, राघव, सचिन जिगर यांनी दिलंय. लक्ष्मण उतेकर यांचं छायांकन, फोटोग्राफी नेत्रदीपक आहे. अभिनयाच्या बाबतीत शाहिद कपूर आणि क्रिती या दोघांची कामे छान झाली आहेत, दोघांनी मनापासून काम केलंय. खास करून क्रिती हिच्या वाट्याला आलेली भूमिका थोडीशी ऑड आहे, तरी तिने ती अगदी सहज निभावली आहे. डिंपल कपाडिया आणि धर्मेंद्र, धर्मेंद्र आहेत त्याच्या दादांच्या भूमिकेत, दादाजींच्या भूमिकेत आर्यनच्या, या अभिनेत्यांचा फारसा प्रभाव पडताना दिसत नाही. चित्रपटाच्या अंती दुसऱ्या भागाची घोषणा करण्यात आली आहे. आशा आहे यावेळी केलेल्या चुका पुढच्या वेळी ही नवोदित लेखक दिग्दर्शक जोडी नक्कीच टाळेल. त्यामुळे मित्रांनो, आउट ऑफ फाईव्ह मी या सिनेमाला देईल टू पॉईंट फाईव्ह स्टार्स. धमाल मनोरंजनाची एक सुवर्ण संधी हुकली असे मी म्हणेन. मित्रांनो, तुम्हाला आमचा आजचा रिव्ह्यू Teri Baaton Mein Aisa Uljha Jiyaचा कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.